सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज आपण सर्वजण जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या एका अतिशय चांगल्या अशा वैद्यकीय सेवेच्या उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि नेते आदरणीय नितेश राणेजी, आत्ताच ज्यांचं आगमन झालंय असे आमचे सर्वांचे नेते, लोकनेते आदरणीय दादा, आदरणीय अविनाश लाडजी, आदरणीय सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या संस्थेचे सर्वेसर्वा आमचे मित्र निलेश सांबरेजी, त्यांचे पिताश्री आदरणीय भगवान सांबरेजी, माताश्री आदरणीय आईसाहेब आणि त्यांच्याबरोबर काम करणारे डॉक्टर मुळे आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व मान्यवर. खरं तर आरोग्याच्या सेवेमध्ये ज्याची नितांत गरज आहे की जे रुग्णालय कदाचित गेली अनेक वर्ष या भागामध्ये सेवा देत होतं, परंतु ते रुग्णालय बंद झाल्यानंतर ती धुरा कोणीतरी सामाजिक संस्थेने उचलावी असा विचार करणारी काही कमी मंडळी असू शकतात आणि त्यामधलं सर्वात मोठं जर पाऊल कोणी उचललं असेल तर ते निलेश सांबरेजींनी उचललं आणि म्हणून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वजण जाणता की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महायुतीचे सर्वजण, ही सर्वजण सातत्याने असा प्रयत्न करतायत की समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत रोटी, कपडा आणि मकान या तिन्ही गोष्टीला प्राधान्याने पोचवण्यासाठी जे जे करता येऊ शकतं. आणि म्हणून मगाशीच निलेश सांबरेजींशी चर्चा करत असताना त्यांना हेही सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे की ही सेवा करत असताना सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या योजना यांचा अंतर्भूत करणं, आयुष्यमान भारत सारखी योजना की जी योजना 5 लाखापर्यंतचा पूर्णच्या पूर्ण खर्च हा संपूर्ण खर्च हा केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून होतो. याचा अर्थ प्रत्येक आजाराला औषध ज्याला म्हणतो ते औषध सरकार आहे, परंतु ती व्यवस्था मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जर आपण उभं केलं असेल तर दोघांच्या समन्वयातून आपल्याला सरकार म्हणून आणि सामान्य जनतेचा असणारी जी गरज आहे या गरज या दोन्ही गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने भागवता येऊ शकतात. आणि म्हणून सरकारी इस्पितळामध्ये तिथे डॉक्टरांचा अभाव असतो, तिथे मशिनरी या सगळ्या गोष्टींचा अभाव असतो, परंतु अशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स त्या ठिकाणच्या असणाऱ्या सोयी सुविधा या सगळ्या गोष्टी आणि सरकार ही दोघांनी जर हातात हात घालून जर काम करायला सुरुवात केली तर खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीला अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात होते. मला सांगायला आनंद होतो की गेल्या काही वर्षांपासून आपण सर्वजण लक्षात घेता, ग्रामीण भागातील आपण सर्वजण आहात, त्यामुळे इथल्या असणारी PHC centre जे आहे, हे PHC centre प्राथमिक आरोग्य केंद्र ज्याला म्हणतो, हे जर सक्षम असेल तर आपल्याला तिकडचा असणाऱ्या ग्रामीण जी आरोग्याची व्यवस्था सुदृढ करता येते. आणि म्हणून गेल्या काही वर्षापासून असा प्रयत्न आम्ही सर्वांनी करायला सुरुवात केली आहे. सिंधुदुर्गामध्ये अशा पद्धतीने 20 PHC centres जे आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, या प्राथमिक आरोग्य केंद्रांना टेलिमेडिसिनच्या माध्यमातून जोडलं गेलं आहे. कारण त्या ठिकाणी डॉक्टर्स अवेलेबल होत नाहीत, सरकार अडचणीत येतं आणि म्हणून मुंबईमधले असणारे काही डॉक्टर्स हे त्यांना सल्ला देण्याचं काम करतात आणि त्यांच्यावरती उपाय करण्याचं काम केलं जातं. जवळजवळ गेल्या वर्षभरामध्ये लाखो पेशंटचा इलाज या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये करण्याचं काम हे त्या माध्यमातून झालं आहे. त्याच पद्धतीने इथेही रत्नागिरीमध्ये 10 अशी प्राथमिक आरोग्य केंद्र ही टेलिमेडिसिननी जोडण्याचं काम केलं आहे. आणि आज एक वेगळ्या पद्धतीने जिजाऊने सुरू केलेला हा उपक्रम हा खऱ्या अर्थाने आरोग्याला सुदृढ करण्यासाठी सर्वात मोठं काम करेल असं मला वाटतं. आपले सर्वांचे नेते आदरणीय दादा हे या ठिकाणी या हॉस्पिटलला व्हिजिट करण्यासाठी या ठिकाणी आले, जिजाऊ संघटनेला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आले. मी आपणा सर्वांना विनंती करतो, त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. धन्यवाद.
या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, या कोकणाचाच नव्हे तर महाराष्ट्राचा स्वाभिमान माननीय नारायणजी राणे साहेब यांचं इथे शुभागमन झालंय. दोन्ही हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या भव्य लोकार्पण आणि उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आजवर महाराष्ट्राचं सामर्थ्यशाली नेतृत्व ज्यांनी पूर्ण राष्ट्रीय पदावर केलं आणि ज्यांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द ही लोककल्याणकारी कार्याचा वसा आणि वारसा जोपासणारी ठरली. पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री माननीय नारायणजी राणे साहेब, आपलं मी शब्द सुमनांनी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो.
दादांचं इथे आगमन झालंय. आपण सर्वजण जाणता, जिजाऊ संघटना खरं तर निलेश सांबरेजी आणि माझे वैयक्तिक बरेच वर्षापासून असणारे संबंध, जे आदरणीय नितेश राणेजींनी सांगितलं, मी फक्त त्याच्यामध्ये उजाळा करण्यासाठी फक्त सांगतो की त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात ही खरं तर आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ही फार वर्षा अगोदर, मला आठवतं निलेशजी, मी विसरणार नसेन कदाचित, आणि मला ते आठवतं की आपल्याला एक पोटनिवडणूक पालघरमध्ये होती आणि या पालघरमधल्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी प्रत्यक्षपणे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यावेळीच्या काळात प्रवेश केला आणि आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी त्यावेळेला काम केलं आणि आम्हाला सर्वांना विजयश्री मिळवून देण्यामध्ये त्यांचं त्यामध्ये योगदान होतं. त्यामुळे ते मनाने आणि तनाने हे ऑलरेडी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आहेत. मी आपणा सर्वांना एवढंच फक्त सांगू इच्छितो, निलेश सांबरेजी सामाजिक संस्थांमध्ये काम करतात, एक व्यावसायिक म्हणून सुद्धा एक चांगला उद्योजक म्हणून काम करत असताना आपली असणारी जी जबाबदारी आहे, समाजाबद्दल असणारं त्यांचं जे ऋण आहे, समाजासाठी मला काहीतरी करावं लागेल, मला सातत्याने काम करायचं आहे. मला असं वाटतं की पूर्ण गेल्या 10 वर्षामध्ये माझा त्यांचा जेव्हापासून संबंध आला, त्यांचा नंबर माझ्याकडे फीड आहे.
प्रत्येक गोष्ट की जी त्यांनी समाजासाठी करण्यासाठी जे पाऊल उचलतात किंवा समाजामध्ये एखादी चांगली घटना घडली किंवा एखाद्या समाजामध्ये अन्याय होतोय, अशा प्रत्येक गोष्टीची सूचना ते सातत्याने मला देत असतात. व्हॉट्सअप असेल, त्यांच्या असणाऱ्या SMSच्या माध्यमातून येत असते. आणि मीही एक कार्यकर्ता म्हणून, त्यांचा मित्र म्हणून नेहमीच त्यांनी जेव्हा जेव्हा साथ घातली, जेव्हा जेव्हा त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये आम्हाला सर्वांना समाजासाठी एकत्र येऊन या समाजासाठी काहीतरी करायचं आहे, आम्ही सर्वजण एका व्यासपीठावर येऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो. निलेश सांबरेजींनी जे पाऊल या ठिकाणी उचललंय, खरं तर ही संजीवनी ज्याला म्हणतात, आरोग्यासाठी सर्वात मोठी संजीवनी देण्याचं काम खरं तर हे सर्वात मोठं ज्याला म्हणतात हे पाऊल आहे. त्यामुळे असं पाऊल उचलताना एक धाडसी पाऊल ज्याला म्हणतात असं पाऊल आहे. त्यामुळे पैशाचं सोंग कधीच करता येत नाही. या सर्व गोष्टीसाठी लागणारे पैसे उपलब्ध करणं हे तेवढं मोठं काम असतं, परंतु समाजामध्ये अशी दानशूर व्यक्तिमत्व ही फार कमी असतात की जी जी आपल्या व्यवसायातून जे निर्माण होतं, त्या व्यवसायातून जे निर्माण होतं त्यापैकी काही एक भाग हा अशा समाजसेवेसाठी जे खर्च करतात. खऱ्या अर्थाने असे अनेक जण येणाऱ्या काळामध्ये उभं राहणं ही खरं तर समाजाची गरज आहे असं मला वाटतं. त्यांच्याकडे पाहून यानंतरच्या काळामध्ये असे अनेक समाजसेवक हे उभं राहणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. निलेश सांबरेजी असतील, त्यांचे सर्व टीम असेल, त्यांनी उचललेल्या या धाडसी पावलाबद्दल आणि त्यांनी केलेल्या उपक्रमाबद्दल मी त्यांचं खरं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.